लवकरच ऊसतोड कामगारांवर मराठी लघुपट भटक्या भिंती. आरीवाडा मोशन पिक्चर निर्मित भटक्या भिंती ह्या मराठी लघुपटाचे चित्रीकरण अकोले येथे पूर्ण झाले. भटक्या भिंती या लघुपटाचा विषय हा राज्यातील आणि तालुक्यातील ऊसतोड कामगार कुटुंबातील विचित्र परिस्थितीमध्ये सापडलेल्या मुलगा आणि बाप यांच्या नाजूक नात्यावर आधारित आहे. भटके कामगार कुटुंब, त्यांचे जनावरे, त्यांच्या मुलांचे उघड्यावरचे भविष्य आणि अपूर्ण स्वप्ने पूर्ण करण्यासाठी होणारी चढाओढ अशा संघर्ष आणि नाजूक विषयावर लघुपट आधारित आहे. लघुपटाची सुरुवात धुलिवंदनाच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आली होती. कार्यक्रमाचे उद्घाटन तसेच शूटिंगचा फर्स्ट क्लॅप अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच अकोले नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष शरद नवले, शिक्षक नेते राज गवांदे, शिक्षक भारतीय संघटनेचे कार्याध्यक्ष महेश पाडेकर, पुणे विभागीय सचिव किशोर धुमाळ तसेच बाळासाहेब बंगाळ या प्रमुख पाहुण्यांनी भटक्या भिंती लघुपटाचे लेखक दिग्दर्शक सचिन विठ्ठल हळकुंडे, कार्यकारी निर्माते Rambhau Benke, creative director K Bharat, cinematographer Sanchit Salve, प्रमुख कलाकार स्वप्नील कांडेकर, मोनिका पनाळे, रामभाऊ बेनके, रुचिरा देसाई, अर्जुन होलगीर, धनंजय हळकुंडे आणि रुद्रा हळकुंडे तसेच production manager Mayuresh Nandrekar, line producer Kajal Nandrekar पूर्ण टीमचा उत्साह आणि आत्मविश्वास वाढविला. लेखक दिग्दर्शक सचिन विठ्ठल हळकुंडे यांनी भटक्या भिंती या ग्रामीण विषयाला अस्सल ग्रामीणपणा यावा यासाठी प्रामुख्यानं अकोल्यातील ग्रामीण कलाकारांनाच प्राधान्य देऊन ऊसतोड कामगार आणि त्यांचे खडतर जीवन जसेच्या तसे कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. ते म्हणाले, ऊसतोड कामगार आणि त्यांचे खडतर जीवन अशा अवघड विषयावर ग्रामीण भागातील कलाकारांना घेऊन लघुपट बनवणे हा एक मोठा टास्क होता, पण माझ्या पूर्ण टीमच्या सहकार्याने तो पूर्णत्वास आला. हा विषय अकोले तालुक्याच्या वतीने राज्यस्तरीय तसेच आंतरराष्ट्रीय पातळीच्या स्तरावर वेगवेगळ्या फिल्म फेस्टिवलच्या माध्यमातून जावा हाच माझा आणि माझ्या टीमचा प्रयत्न राहील, असेही ते म्हणाले.